नमस्कार मित्रांनो, गरुड पुराणामध्ये आपल्याला व्यक्तीच्या जीवन आणि मृत्यू या संबंधात भरपूर अशा गोष्टी पाहायला मिळतात. त्या जाणून घेऊन कोणतीही व्यक्ती आपल्या जीवनाची गती सुधारू शकते. या व्हिडिओमध्ये गरुड पुराणानुसार आत्मा शरीर सोडल्यानंतर किती दिवस घरात राहतो, गरुड पुराण का केले जाते आणि आत्मा किती दिवसानंतर यमलोकांच्या मार्गावर चालण्यासाठी शरीरात शक्ती प्राप्त करते हे आपण बघणार आहोत. आत्म्याचा जन्म आणि मृत्यू होत नाही. आत्म्याने या शरीराद्वारे जे काही पाप आणि पुण्य केले असते त्यानुसार आत्म्याचा पुढचा प्रवास निश्चित होत असतो. गरुड पुराणामध्ये पहिल्याच अध्यात्मामध्ये असे वर्णन दिसते की आत्म्याला घ्यायला आलेले यमदूत आत्म्याला आपल्यासोबत फक्त चोवीस तासासाठीच घेऊन जातात आणि या चोवीस तासात आत्म्याला त्याच्या आयुष्यातील कर्माचा लेखाजोखा दाखवला जातो. तिथे त्याला त्याने चा केलेल्या चांगल्या आणि वाईट कर्माचा पाढा वाचला जातो आणि यानंतर आत्म्याला ज्या घरी त्याने शरीराचा त्याग केला होता त्या घरी आणून सोडण्यात येते आणि त्यानंतर आत्मा तेरा दिवस त्याच घरात राहतो आणि हे तेरा दिवस संपल्यानंतर आत्माला पुन्हा यमलोकात नेले जाते. गरुड पुराणामध्ये याचे विस्तृत स्वरूपामध्ये अशा प्रकारे वर्णन केले आहे की जेव्हा व्यक्ती मृत्यूच्या जवळ असतो त्यावेळेस त्या व्यक्तीच्या समोर दोन्ही हातामध्ये दोर आणि दंड धारण केलेले, दातांना कडकड चावत असलेले, दोन्ही डोळे क्रोध आणि रागाने भरलेले यमाचे दोन दूत समोर येतात. ते कोळशासारखे काळे असतात. आडवे तिडवे चेहरे असलेल्या या यमदूताची नखे एखाद्या हत्याराप्रमाणे टोकदार असतात. त्यांना बघून जो व्यक्ती मृत्यूच्या अगदी जवळ पोहोचला आहे असा कमजोर हृदय असलेला व्यक्ती आपल्या जागेवरच मलमूत्राचे विसर्जन करायला लागतो. आत्मा आधीच भयभीत होऊन दुःख मनवत भौतिक शरीरातून बाहेर पडतो. आत्मा हा अंगुठा एवढा सूक्ष्म असतो. या बाहेर पडलेल्या आत्म्याला यमदूत दोरीने बांधून यमलोकात घेऊन जात असतात. आत्मा त्याच्या घरी परत जाण्यासाठी खूप झटपटत असतो, परंतु यमदूत त्याला खेचत खेचत दोरीने बांधून घेऊन जातात. हे अगदी त्याचप्रमाणे आत्म्याला घेऊन जातात ज्याप्रमाणे यमदूत एखाद्या दंडनीय अपराधाला घेऊन जात असतात. हे यमदूत नरकात मिळणाऱ्या दंडाची माहिती देऊन त्याला आणखी भयभीत करतात आणि त्याचप्रमाणे घरच्यांचा शोक ऐकून आत्मासुद्धा जोरजोरात शोक करायला लागतो.
परंतु यमदूत त्याला निर्दयपणे यातना देत राहतात. यमदूताच्या निर्दयतेमुळे त्याचे हृदय फाटायला लागते. तो घाबरून थरथर कापायला लागतो. त्याला रस्त्यामध्ये साप, भयंकर विंचू चावायला लागतात आणि याप्रमाणे आपल्या पापकर्माची आठवण करत हा पीडित व्यक्ती यमलोकाकडे चालत राहतो. भूक आणि तहानेमुळे व्याकुळ असलेल्या या जीवात्माच्या माझ्या पाठीवर कोडेही मारले जातात. या ठिकाणी कठोर मार्गावर आत्मा हा विश्रांतीही करू शकत नाही आणि त्याला प्यायला पाणी दिले जात नाही. भरपूर ठिकाणी तो ठोकून बेशुद्ध होऊन जातो. परत थोड्या वेळाने जागा झाल्यावर त्याला यमलोकाच्या मार्गावर चालवले जाते. गरुड पुराणामध्ये असे सांगितले आहे की दोन ते तीन मुहूर्तापैकी आत्मा यमलोकात पोहोचतो आणि यम आणि यमदूत त्याला नरकात मिळणाऱ्या भयंकर अशा शिक्षा दाखवतात आणि या मुहूर्तामध्ये त्या सर्व नरकात मिळणाऱ्या भयानक दंडनीय शिक्षा बघून आत्मा यमराजाची परवानगी घेऊन पुन्हा आकाशमार्गाने यमदूतासोबत पृथ्वीलोकात येतो. आणि या मुहूर्तामध्ये या सर्व नरकात मिळणाऱ्या भयानक दंडनीय शिक्षा बघून तो आत्मा यमराजाची परवानगी घेऊन पुन्हा आकाशमार्गाने यमदूतासोबत पृथ्वीलोकात येतो. मनुष्यलोकात आल्यानंतर मोह आणि वासना यामध्ये अडकलेला तो आत्मा पुन्हा शरीरात प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु असं होताना त्याला दोरीने बांधलेला असल्यामुळे तो आत्मा काहीही करण्यास असमर्थ असतो. तो तिथे आपल्या घरच्यांना, मित्रांना, नातेवाईकांना दुःख मनवताना बघतो. तो त्यांना शांत करण्याचा पण प्रयत्न करतो, पण आत्म्याचे स्वरूप सूक्ष्म असल्यामुळे तो तिथे काही कोणाला जाणवतच नाही. आणि मग स्वतःचे नश्वर शरीर समोर पाहून ही भूक आणि तहानेने व्याकुळ झालेली आत्मा जोरजोरात रडते आणि दुःख मनवते. पापी आत्म्याची केलेल्या पापांची संख्या एवढी जास्त असते की कितीही दान केले तरी आत्म्याला शांती मिळणे कठीण असते. त्यामुळे पिंडदान करणे हे आवश्यकच असते. पिंडदान केलेल्या आत्म्यालाच खायला दिले जाते. जर एखाद्या व्यक्तीचे पिंडदान दिले नाही तर अशी अथवा कित्येक वर्षे प्रेत रूपामध्येच निर्जन जंगलामध्ये भटकते. कित्येक हजारो वर्ष न खाता न पिता निर्जन जंगलामध्ये भटकून सुद्धा त्या आत्म्याचा कर्म फळांचा नाश होत नाही आणि जोपर्यंत तो आत्मा त्याच्या वाटेला आलेल्या यातना भोगत नाही तोपर्यंत त्याला मनुष्य शरीर भेटत नाही. आणि त्यामुळेच पिंडदानाचे महत्त्व समजून मुलाने दहा दिवसाचे पिंडदान करणे अत्यावश्यक असते. गरुड पुराणानुसार प्रत्येक दिवशी केलेले पिंडाचे चार भागामध्ये विभाजन केले जाते. त्यातील दोन पिंड तर मृत शरीराच्या पंचमहाभूताच्या पुष्टीसाठी असतात.
तिसरा भाग हा यमदूतासाठी असतो, तर चौथ्या भागामध्ये त्याला आत्म्याला आहार प्राप्त होत असतो. नऊ दिवस आणि नवरात्र ह्या पिंडांना प्राप्त करून त्या प्रेताचे शरीर बनवते आणि दहाव्या दिवशी त्या शरीराला शक्ती प्राप्त होते. आणि त्याचबरोबर मित्रमैत्रिणींनो, गरुड पुराणामध्ये हेही सांगितले गेले आहे की शरीरावरती अग्निसंस्कार झालेले असताना सुद्धा पिंडदानामुळे त्या प्रेताला एक हात लांब एवढे शरीर प्राप्त होते आणि त्याद्वारे तो यमलोकात जात असताना आपल्या चांगल्या आणि वाईट कर्माची फळे भोगतो. पहिल्या दिवशी जे पिंड दिले जाते त्यातून शरीराच्या शिरोभागाचे निर्माण होते. दुसऱ्या दिवसाच्या पिंडदानाने कान, नाक, डोळे याची उत्पत्ती होते. तिसऱ्या दिवसाच्या पिंडदानाने कंठ आणि हाताची उत्पत्ती होते. चौथ्या दिवसाच्या पिंडदानाने नाभी, गुप्तांग, उदा भाग, तर पाचव्या दिवसाच्या पिंडदानाने मांडी आणि पायाची उत्पत्ती होते. आणि याचप्रमाणे सहाव्या दिवसाच्या पिंडदानाने सर्व मर्मस्थळ, तर सातव्या दिवसाच्या पिंडदानाने नाडी समूह आणि आठव्या प दिवसाच्या पिंडदानाने दात आणि नवव्या दिवसाच्या पिंडदानाने वीर्य तयार होते. अशा प्रकारे दहाव्या दिवशी त्या शरीरामध्ये पूर्णपणे बदल तयार होतो आणि त्याला भूक लागते. आणि हे सर्व केल्यानंतर दहाव्या दिवशी घराची शुद्धी केली जाते आणि त्यानंतर सुतूक संपते. अकरावी आणि बाराव्या दिवशी जे श्राद्ध केले जाते त्याद्वारे प्रयत्नसुद्धा आहार प्राप्त करत असतो. आणि याच कालावधीत घरामध्ये गरुड पुराणाचे पाठसुद्धा केले जाते. घरातील सर्व सदस्य गरुड पुराण ऐकतात आणि त्यामुळे त्यांना चांगले आणि वाईट कर्म याचे ज्ञान होते आणि त्यामुळे त्यांना मृत व्यक्तीची पुढची वाटचाल कशी असते हे त्यांना त्यांच्या कर्मानुसार अभ्यास होऊन जातो. तेराव्या दिवशी श्राद्ध केले जाते, त्याला तेरावा असे म्हणतात. या दिवशी घरच्यांच्या योग्यतेनुसार ब्राह्मण, निर्धन आणि इतर लोकांना भोजन दिले जाते आणि याच दिवशी गोदान सुद्धा दिले जाते. हे सर्व झाल्यानंतर आत्मा सर्व मोहबंधनातून मुक्त होऊन आणि त्याच्याबरोबर यमलोकात जाणाऱ्या मार्गावर चालण्यासाठी जे शरीर बल लागते ते प्राप्त करून यमदूतासोबत जातो. यमदूतांनी माकडाप्रमाणे बांधलेला तो जीवात्मा एकटाच यमपुरीकडे जाणाऱ्या मार्गावर चालायला लागतो. गरुड पुराणामध्ये सांगितले आहे की वैतरणी नदीला सोडून यमलोकाकडे जाण्याचा मार्ग हा शहाऐंशी हजार योजन आहे. प्रेत हे रात्रंदिवस मिळून दोनशे छत्तीस योजन चालते. मार्गामध्ये येणारे सोळा नगरे पार करून पापी जीव यमलोकात पोहोचतो. तर अशा प्रकारे पापी जीव हाहाकार करत रडत रडत यमपुरीत पोहोचतो.
तर मित्रमैत्रिणींनो, अशा प्रकारे तुम्हाला आणि मला सुद्धा यमलोकात जाण्याच्या या मार्गावरून चालावे लागणार आहे. तर हा मार्ग चांगला आणि सुखद करण्यासाठी कोणतेही पाप कर्म करताना हजार वेळा विचार करा आणि परमेश्वराच्या भक्तीमध्ये आपले चित्त लावा, जेणेकरून हा मार्ग अतिशय सोपा होईल. तर मित्रमैत्रिणींनो, व्यक्तीचा मृत्यू झाल्यानंतर आत्मा घरात राहण्याची, दहा दिवसाचे पिंडदान, गरुड पुराणाचे पठण आणि आत्म्याचे यम लोकांच्या मार्गावर चालण्याची बल प्राप्ती करण्याची ही छोटीशी माहिती. आशा आहे की आपल्याला ही माहिती आवडली असेल. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा शेअर करा. अशीच माहिती घेत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही तर अशाच प्रकारे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला पाहता येणार नाहीत. धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.